हृदयस्पर्शी कथा पाखरू. दहावी कच्या वर्गात मी जॉन कीट्सची the dough ही कविता शिकवत होते. कविता अतिशय दुःखार्त होती आणि मी पण भावनेने भारावून शिकवत होते. समोर बसलेल्या मुलींशी मी केव्हाच संवाद साधलेला होता. त्या माझ्याकडे एकटक पाहात होत्या. माझे शब्द लक्षपूर्वक ऐकत होत्या. ते कबुतर अरण्यात एकाकी होतं. त्याचं एकाकीपण, त्याचं दुःख पाहून किंवा न राहून म्हणा, कवीने ते कबुतर आपल्या घरी आणलं. त्याच्यावर त्यांनी जीवापाड प्रेम केलं, माया केली. नाजूक एकपदरी रेशीम धाग्याने त्यांना बांधलं. त्याला त्यांनी निवडून निवडून वाटाणे खाऊ घातले, तरीदेखील तो बिचारा पक्षी झुरून झुरून मेला. माझं एकाएकी लक्षात आलं. समोरच्या बाकावरची पाठारे माझं लक्ष वेधीत होती. तिने दरवाजाकडे हात केला होता. मिस, बाहेर गडी आलाय. मी काचेच्या दरवाजाकडे पाहिलं. पलीकडे बसप्पा गडी उभा होता. मी दरवाजा उघडला. तुम्हाला प्रिन्सिपलबाई बोलावत आहेत. आत्ता लगेच? होय, अर्जंट आहे म्हणे. मी 2 मिनिटांत येते, शांत बसा असं मुलींना सांगून वर्गाबाहेर पडले. एवढं तातडीचं काय काम असेल? या दुविधेतच मी वर्गाबाहेर पडले. प्रिन्सिपल मॅडमांच्या काचेरी टेबलासमोर मिस जोगळेकर उभ्या होत्या. त्यांच्या बाजूला माझ्या दहावी अ च्या वर्गातील विमल वाडकर मान खाली घालून एखाद्या गुन्हेगारासारखी उभी होती. तिच्या शेजारी एक मध्यमवयीन गृहस्थ उभे होते. का बोलावलं? ही नम्र विचारणा मी करणारच, तितक्यात प्रिन्सिपलबाईंचे शब्द कानावर पडले. मिस तेलन, ही वाडकर मुलगी तुमच्याच वर्गातली आहे ना? तिची हजेरी कशी आहे? वाडकरकडे पाहत बाई मला विचारत होत्या. वाडकर विशेष घाबरलेली नव्हती, पण तिची मान अजूनही खालीच होती. आपल्या पावलांकडे स्थिर नजरेने पाहत उभी होती. She is really regular. तुमचं हजेरीचं रजिस्टर आणा पाहू. स्टाफरूममध्ये जाऊन मी रजिस्टर आणलं. ते बाईंच्या समोर ठेवलं. स्टाफरूममधून येताना मी त्यावर नजर टाकली होती. एखाद दुसरा दिवस सोडून वाडकर नियमित हजर होती. ती वाडकर एका दुसऱ्या मुलाबरोबर पळून जात होती रिक्षातून. मिस जोगळेकरांना तिचा संशय आला. सुदैवाने ती त्यांना सापडली म्हणून बरं. आम्ही तिच्या वडिलांना बोलावून घेतलं आहे. मला धक्काच बसला. पण काही क्षणातच त्या एकंदरीत प्रकरणाबद्दल मला रागच आला. विमलबद्दल आणि जोगळेकरांबद्दलही.
वाडकर कोणत्या मुलाबरोबर पळून जात होती? आणि ती जोगळेकरबाईंना कशी आणि कधी सापडली? त्यांना तिचा संशय का आला? ती प्रियकराबरोबर होती आणि त्यांच्यासोबतच पळून चालली होती, हे त्यांनी कसं ताडलं? मी विमलच्या वडिलांकडे पाहिलं. ते पन्नाशीच्या आसपास होते. ते दुखावल्यासारखे उभे होते. पण त्यांचा चेहरा आता कठोरसा दिसत होता. माझी स्थिती अतिशय विचित्र झाली. काय बोलावं सुचेना. मिस तेलन, तुम्ही हिच्या क्लासटीचर आहात. तिच्यावर जरा नजर ठेवा. रजिस्टर परत देत बाई म्हणाल्या. हो. रजिस्टर घेऊन मी बाहेर पडले. विमलची नतमस्तक मूर्ती सारखी नजरेत होती. ती मुलगी बऱ्यापैकी होती. सहजासहजी पास होण्यासारखी. शाळेत लक्षात येण्यासारखी काही समस्या निर्माण करण्यासाठी ती गैरहजर राहत नसे. अर्थात मीच हजेरी घेण्याबाबत कडक नव्हते. तिच्या वर्गावर पहिला तास असताना मी दक्षतेने हजेरी घेत असे. इतर दिवस ते काम मी मॉनिटरला सांगत होते. एखादी मुलगी दुपारी घरी गेली तरी मी तिला पूर्ण दिवस हजर मांडत होते. केवळ गैरहजेरीमुळे कोणाचं नुकसान होऊ नये, कोणाचं वर्ष वाया जाऊ नये या सद्भावनेने मी हजेरी घेण्याबाबत सैल होते. पण विमल दुपारीच शाळेतून न सांगता निघून जात असेल का? की शाळा सुटल्यानंतर? पण हे मला पूर्वीच कसं कळलं नाही? मला ही कुणकुण कशी लागली नाही? मला वर्गात शिकवणं कठीणच जाणार होतं. शिकवणं कदाचित जमणारच नव्हतं. ते इवलंसं पाखरू पार उडून गेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी हजेरी घेताना संपूर्ण वर्गावर नजर टाकली. नेहमी शेवटच्या बाकडावर बसणाऱ्या वाडकरला माझी नजर शोधत होती. वाडकर आलेली नव्हती. मी काहीच बोलले नाही. 2-3 दिवस असेच निघून गेले. वाडकर अजूनही शाळेला आलेली नव्हती. पाचव्या दिवशीही तिची अनुपस्थिती पाहून मला राहवले नाही. या मुलीबद्दल मी सारखा विचार करत होते. ती गैरहजर का राहत होती? काय घडलं असेल? तिचे आईवडील तिला त्रास देत असतील का? तुझं शाळेला जाणं पुरे, असं तिला निर्वाणीचं सांगितलं असेल का? की तिलाच आता शाळा नको झाली होती? तिला इकडे येऊन बाहेर तोंड दाखवणं लाजिरवाणं, नामुष्कीचं वाटत असेल का? असे एक ना दोन, हजार प्रश्न मला सतावत होते. मी तिचा सारखा विचार करत होते. या मुलीने असा माझा मानसिक छळ मांडलेला होता. तिची चौकशी करायलाच हवी होती. हजेरी घेताना तिचं नाव मी मुद्दामूनच जोरात पुकारलं, Vimal Wadkar. Absent miss.
कोणीतरी फार मागच्या बाकावरून ओरडलं, ही वाडकर का अबसेंट राहते अलीकडे? त्या आवाजाच्या दिशेने मी नजर उठवीत विचारलं. बाई, तिला घरात कोंडून घातलंय. उभी राहता राहता आज साठेने सांगितलं. तुला कसं कळलं गं? आम्ही तिच्या शेजारीच राहतो. आई म्हणत होती तिच्या वडिलांनी तिला कोंडून घातलंय. का कोंडून घातलंय हे असं मी तिला काही विचारलं नाही. मुलींबद्दल मला काळजी आहे, त्यांच्याबद्दल मला सहानुभूती वाटते हे सुद्धा मी त्यांना दाखवण्यासाठी, निदान त्यांच्यासमोर बसलेल्या मुलींना खोटा दिलासा देण्यासाठी मी वाडकरची चौकशी करायला हवी होती. पण मी गप्पच राहिले. काही विचारावंसं वाटलंच नव्हतं. काही बोलावंसं वाटतच नव्हतं. आणखी 8 दिवस लोटली, तरीही वाडकर शाळेला आलेली नव्हती. आता काहीतरी करायला हवं होतं. वाडकरच्या घरी जाऊन यायला काही हरकत नव्हती. निदान प्रिन्सिपल बाईंना तरी भेटायला हवं होतं. बाईंना भेटायचं काम मी उद्यावर ढकललं. त्याआधी वाडकरला घरीच भेटण्याची सुप्त इच्छा मनात होती. दुसऱ्या दिवशी शाळेच्या प्रवेशद्वारातून आत शिरले. साठे माझ्याकडे धावत येत असलेली मला दिसली. काही विचार, काही प्रश्न माझ्या मनात येण्याआधीच ती माझ्यासमोर उभी राहिली. धापा टाकतच ती म्हणाली, बाई, वाडकरने काल रात्री विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. बाप रे! अतिशय तीक्ष्ण शस्त्राने साठेने माझ्या मनावर प्रहार केला होता. मी सुन्न झाले. शाळेचा रिवाज होता. कुणी शाळेतलं मेलं तर पाचेक मिनिटं शोकसभा घ्यायची. त्यानंतर शाळा सोडून द्यायची. एक दिवसाची सुट्टी. ऑफिसात जाऊन मस्टरवर सही केली. तितक्यात प्रिन्सिपल बाईंकडून बोलावणं आलं. बाई पोक्त गंभीर चेहऱ्याने मला विचारत होत्या, मिस तेलंग, वाडकरबद्दल तुम्हाला समजलंच असेल? हो. सेंट्रल हॉलमध्ये शोकसभा भरवूया. तुम्ही वाडकरविषयी दोन शब्द बोला. नाही मॅडम. माझ्या डोळ्यात अचानक अश्रू तरळू लागले होते. बाईंनी आश्चर्याने माझ्याकडे पाहिलं. क्षणभर एक विचित्र शांतता पसरली. ठीक आहे. समजते मला. काही क्षणांनंतर बाई सावकाशपणे म्हणाल्या. कुठल्यातरी काळविहिरीतून विमल वाडकरची प्राणज्योत मुक्त झाली होती. पाखरू उडालं होतं कायमचंच. या अगोदर या पाखराने पोगांड अवस्थेत भरारी मारली होती. पोगांड अवस्थेत अजाण स्वैरसुख तिला प्रिय झालेलं होतं.
इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा. ती नकळत भरकटलेली होती. पण तिच्या आईवडिलांनी तिला वाचवायला हवं होतं. आईवडील काय अडाणी असतात, इतर कामात बिझी असतात. निदान मी तरी तिला वाचवायला हवं होतं. वर्गशिक्षिका ही विद्यार्थिनीची दुसरी आईच असते. पण मीही तिला वाचवू शकले नव्हते. मी दोषी होते. मीच कुठेतरी अपुरे पडले होते. पण आता काय? पाखरू मार्गस्थ झालेलं होतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.